नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील तू तिथे मी या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे मृणाल दुसानीस. मृणालने या मालिकेत मंजिरी हे मुख्य पात्र साकारले होते. प्रेक्षकांना मंजिरी हे पात्र प्रचंड आवडले होते. माझी या प्रियाला प्रीत कळेना या मालिकेतून मृणालने कलाक्षेत्रात पदार्पण केलं होतं. माझी या प्रियेला प्रीत कळेना, तू तिथे मी, हे मन बावरे या मालिकेत मुख्य अभिनेत्री म्हणून तिने भूमिका साकारली आणि याच मालिकेमुळे ती घराघरात जाऊन पोहोचली. मात्र लग्नानंतर ती या क्षेत्रापासून थोडी दूरच राहिली. ती तिच्या पतीसोबत अमेरिके येथे स्थायिक झाली. तिने बराच काळ आपल्या कुटुंबासोबत घालवला. मात्र आता जवळपास 4 वर्षांनंतर ती अमेरिकेतून भारतात परतली आहे. या 4 वर्षात तिने कलाक्षेत्राला खूपच मिस केलं आहे. पण पुन्हा आता त्याच जोमाने काम करण्याची इच्छा तिने व्यक्त केली आहे. हे मन बावरे या मालिकेमुळे ती घराघरात जाऊन पोहोचली होती. मात्र याच मालिकेदरम्यान तिला एक मोठा दुःखाचा सामना करावा लागला. मालिकेदरम्यान मृणालचे बाबा खूपच आजारी होते. मृणालला भेटण्याची इच्छा त्यांनी अनेकदा व्यक्त केली होती, पण बिझी शेड्यूलमुळे त्यांना एकमेकांना भेटता आलं नाही. त्यावेळी त्यांचे शेवटचे दिवस होते याची तिला आणि तिच्या बाबांनाही मुळीच कल्पना नव्हती. अशातच तिच्या वडिलांचे दुःखद निधन झाले. मात्र एक खंत मृणालच्या मनात कायमच राहिली. पण ज्या मालिकेत आपण जीव ओतून काम करतोय, माझ्या कुटुंबाला मला वेळ देता येत नव्हता आणि त्याच कामाचे पैसे न मिळाल्याने मृणाल खूपच हर्ट झाली होती. त्यावेळी शशांकला त्यांनी पूर्ण पैसे दिले होते, पण मला दिले नव्हते. मला अनेकांनी काम करू नकोस असं सांगितलं होतं, मात्र मी कधीच मागे वळून पाहिलं नाही. मी माझे काम सुरूच ठेवले. तर मंडळी, तुम्हाला मृणाल दुसानीस ही अभिनेत्री आवडते का आणि तिची कुठली मालिका तुम्हाला जास्त आवडते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आता मृणाल लवकरच नव्या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज झाली आहे. धन्यवाद.